अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जीवन एक प्रवास आहे. एखादा छंद, कला, आवड जोपासली की तो प्रवास सुखकर होतो. स्वामी भक्तांनो, तुमचे या भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. चला तर ऐकूया आजचा स्वामी संदेश. जर तुमची समस्या एका जहाजासारखी मोठी असेल तर विसरू नका, देवाची कृपा समुद्रासारखी विशाल आहे. फक्त देवावरती तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. विश्वास ठेवा, देवाचे निर्णय आपल्या निर्णयापेक्षा जास्त चांगले असतात. जर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे कमेंट करा. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमचे आयुष्य इतके स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो, महत्त्व देतो की त्याचे इतका आदर करतो की आपण स्वतःचे महत्त्व काय आहे हे विसरून जातो आणि त्यामुळे समोरची व्यक्ती देखील आपले महत्त्व विसरून जाते आणि प्रत्येक शब्दा शब्दाला तुमची लायकी काढते. त्यामुळे कोणालाही जास्त आपल्या आयुष्यापेक्षा महत्त्व देऊ नका. ज्या गोष्टी स्वतःहून आपल्याला कोणी सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. ती गोष्ट आपल्याला माहीत असली आणि आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होत असेल तरीही त्यामुळे तुम्ही स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट जपा. बाळा, आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्धसुद्धा करावे लागते. तुम्ही जर प्रामाणिकपणे मेहनत करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ देखील मिळणारच असते. उंच उडण्यासाठी जशी पक्षाला पंखाची गरज असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील त्याची तेवढी प्रगती जास्त होते. कारण वेळही बदलत असते. आज वाईट तर उद्या चांगली नक्कीच येणार असते. आज चांगले आहे तर वाईट वेळ यायला वेळ लागत नाही. संघर्ष करताना माणूस मी एकटाच असतो हे त्याला माहीत असते, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये तुम्ही जर एकटे असाल तर भीती वाटून घेऊ नका, कारण ही अशी कठपुतली आपल्यासोबत असेल आणि आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा जोडीची काहीच गरज नाही. तुम्ही एकटे जरी असाल तरी या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. भगवंत तुमच्या पाठीशी आहे. फक्त विश्वास मनामध्ये ठेवा आणि आपले कार्य तुम्ही करत राहा. पहा, एक दिवस तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, कारण भगवंताची कृपा तुमच्यावर आहे. विश्वास असेल तर मी स्वामी आईचा लाडका बाळ कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, आयुष्यामध्ये काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, पण दुखत असतात आणि त्रास देत असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा तुम्ही हे समजून जा की त्यांच्या गरजा आता पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलेला असेल की असे अनुभव घेतले असतील की गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमचे हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्यावर तुमच्याबरोबर बोलणे देखील बंद करतात. अशा धूर्त लोकांबरोबर राहिले नाही पाहिजे, दूर राहिले पाहिजे, कारण ते लोक मतलबी असतात आणि आपला वापर कोणीही करून घेता कामा नये. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फूल वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवतात, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की मात्र डाऊट घेतात की मला हे काम जमेल की नाही, मी हे करू शकेल की नाही. अरे का नाही? तुम्ही सर्व काही करू शकता. आपल्याला आपल्या इच्छाशक्तीला तुम्ही जागृत करा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवून तुम्ही ते काम करण्यासाठी हाती घेतलं तर त्यात तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, कारण देवाला सुद्धा अशीच प्रयत्नशील भक्त प्रिय असतात. विश्वास असेल तर मी देवाचा लाडका बाळ आहे. कमेंट करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, जिथे तुला मान नाही तिथे तुझा सन्मान नाही, त्या ठिकाणी तुझं महत्त्व नाही, त्या ठिकाणी तू कधीही जाऊ नकोस. जी व्यक्ती तुझा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुझ्या आयुष्यात परत स्थान देऊ नको. पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात. जी व्यक्ती नेहमी तुझा अपमान करत असते तुम्ही तिथेच जाता आणि ती व्यक्ती तुमचा आदरसुद्धा करत नाही. आणि त्याने तुमचा अपमान केला की मग तुम्हाला वाईट वाटतं, तुम्ही दुःखी होतात आणि नंतर स्वतःच्या नशिबाला दोष देत बसता. अरे बाळा, नशीब हे आपल्या आपल्या कर्मावरती असतं. त्यामुळे आपलं कर्म चांगलं करायला पाहिजे, आपण चांगले वागायला पाहिजे. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व वाढवायला शिका. लोकांना जास्त महत्त्व देत बसाल तर स्वतःची किंमत कमी करून घ्याल. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं काही भासूसुद्धा देत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही बाळा, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. त्यामुळे कर्म करत राहा, तुमच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट वाया जाणार नाही. तुम्हाला सर्व काही गोष्टी आता तुम्ही प्राप्त करणार आहात, त्या मी प्रदान करत आहे. कारण माझे देवदूत आता तुमचे भविष्य लिहिण्यासाठी सज्ज झाले आहेत. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करा. स्वतःवरती विश्वास ठेवून तुम्ही कोणतेही कार्य हाती घ्या, यश हे तुम्हाला नक्कीच भेटणार. होय बाळा, जीवनामध्ये साधी सरळ लोक नेहमी धोका खात असतात आणि त्यानंतर त्यांना पश्चाताप होतो, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्या बरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो. अरे माहीत नाही आयुष्य किती आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याकडून घडूनच ते आपण अनुभव घ्यायला कशाला पाहिजे. काही गोष्टी दुसऱ्यांच्या अनुभवावरून सुद्धा आपण शिकलो पाहिजे. आपल्याला त्यामुळे एक गोष्ट समजली तर ती गोष्ट आपण परत करणार नाही, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. माणसाला समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तर यामागचे काय बदल होतो? तर फक्त वेळ आणि परिस्थिती यामुळे कोणावरही तुम्ही जास्त अवलंबून राहता, तर ते आता राहू नका. स्वतःवरती प्रेम करा, स्वतःवरती तुम्ही लाड करा, स्वतःच्या गरजा पूर्ण करा, स्वतःचे छंद जोपासा, कारण तुम्ही स्वतः स्वतःचे चांगले मित्र असतात. तुम्हाला दुसऱ्या वेगळ्या एखाद्या व्यक्तीची गरज पडत नाही. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर काही परिस्थितीवर सुद्धा अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे खरेदी करून खुश होतो, तर दुसरा मुलगा फुगे विकून खुश असतो. त्यामुळे आनंदी राहण्यासाठी पैसाच लागतो असं नाही. आपण आनंदी राहण्याचे मार्ग शोधू शकतो, आनंदाने राहू शकतो. आणि मला विचाराल सगळ्यात जास्त आनंद कशात आहे, तर मी एकच सांगेन, भगवंताच्या नामस्मरणात. कारण जोही भक्त भगवंताचे नामस्मरण करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही उणीव, कशाचीही कमतरता भासत नाही.
कारण भगवंत त्याच्या आजूबाजूला कायम असतो आणि भगवंत त्याची कमतरता कधीच जाणवू देत नाही. त्यामुळे नेहमी भगवंताचे नामस्मरण करत राहा. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.